नमस्कार, माझे नाव अंजली महेंद्र महाजन, गट क्रमांक पाच, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे. माननीय आदरणीय सातपुते सर आणि संघ यांना नमस्कार. पहिला श्लोक आहे गणपती स्तोत्र. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रा, मोक्षार्थी लभते गती. विद्यार्थ्याला यश मिळो, धनार्थ्याला धन मिळो, पुत्रार्थ्याला पुत्र मिळो आणि मोक्षार्थ्याला गती मिळो. आता मी सादर करत आहे गीतेचा बारावा अध्याय. यस्मान्नी यस्मान्नो द्विजते लोको लोकोन्ने द्विजते क्षय हर्षामर्ष भयो दैवे मुक्तो य स च मे प्रियः. ज्याचा ज्याला कोणाचा ज्याला कोणाची भीती नाही, ज्याला कोणाचा मत्सर नाही, अशा लोकांना असे लोक मला फार आवडतात, असे लोक मला फार प्रिय आहेत, असा याचा अर्थ आहे. धन्यवाद.